बिग बॉस पाचचा विजेता सूरज चव्हाण याने बालपणापासूनची मैत्रीण संजना हिच्यासोबत लग्न केले. विशेष म्हणजे सूरज चव्हाण याच्या लग्नात असंख्य लोकांनी गर्दी केली होती. सूरजच्या लग्नाची मागील काही दिवसांपासून जोरदार तयारी सुरू होती. अंकिता हिने सूरजच्या लग्नात शॉपिंग करण्यास त्याची मदत केली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सूरजला घर दिले. बिग बॉसच्या फक्त सूरज विजेताच नाही, तर बिग बॉसच्या घरात गेल्यापासून सूरजचे आयुष्य बदलून गेले. दोन जोडी कपडे घेऊन बिग बॉसच्या घरात दाखल होणारा सूरज आज मोठ्या संपत्तीचा मालक बनला आहे. बिग बॉसच्या घरातील अनेक कलाकार सूरजच्या लग्नात सहभागी झाले. बिग बॉस मराठी सीझन पाचमध्ये सूरज चव्हाण आणि छोटा पुढारी अर्थात घनश्याम दरोडे यांच्यात चांगली मैत्री बघायला मिळाली. दोघेही अनेकदा एकमेकांना समजून सांगताना दिसले. मात्र घनश्याम हा सूरज चव्हाणच्या लग्नाला पोहोचला नसल्याने अनेकांनी त्याला काही प्रश्न विचारले. फक्त प्रश्नच नाही, तर दोघांमध्ये वाद झाल्याचीही चर्चा रंगताना दिसली. अखेर घनश्याम दरोडे याने सूरज चव्हाणच्या लग्नाला न पोहोचण्याचे थेट कारणच सांगून टाकले आहे. आपण सूरजच्या लग्नाला का गेलो नाही यावर छोट्या पुढारीने एक व्हिडिओ तयार केला आहे. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सूरजचे लग्न झाले. आता व्हिडिओ शेअर करत छोट्या पुढारीने म्हटले की मुळात म्हणजे मला या विषयावर व्हिडिओ बनवायचा नव्हता, पण बऱ्याच जणांचे कॉमेंट येत आहेत, बरेच जण बोलत आहेत, घनश्यामजी तुम्ही बऱ्याच प्रश्नावर उत्तरे देतात, कुणी आरोप केले तरी ते आरोप सहजपणे फेटाळून लावतात, मग सूरज चव्हाणच्या लग्नाला का केले नाही याचे उत्तर आम्हाला द्या. बऱ्याच जणांनी कॉमेंट केल्या. छोटा पुढारी पुढे बोलताना म्हणाला की मित्रांनो, मलाही त्याच्या लग्नाला जायचे होते, पण खरंच सांगतो, माझे जे दौरे चालू होते, माझं टी व्ही नाईन मराठीसोबत करार झाला आहे. शो सोडून मला कुठेही जाता येत नाही. काही शो असतील तर मला ते करता येतात, नाहीतर मला ते शो करता येत नाहीत. तीन महिन्यांचे टी व्ही नाईन मराठीसोबत माझे टायअप असल्याने मला कुठे जाता येत नाही. जर महत्त्वाचे घरातील काही असेल तर मला सुट्टी काढता येते. सूरज चव्हाणचे ज्या दिवशी लग्न झाले म्हणजे एकोणतीस तारखेला, तेव्हा मी अमरावतीत होतो. मित्रांनो, तिथून मला येणं शक्य नव्हतं. तेव्हा तुम्ही स्टोरीही बघितली असेल किंवा नसेल बघितली, तेव्हा त्या तारखेची मी स्टोरीही टाकलेली आहे. तुम्हाला वाटेल की हे खोटे बोलतात किंवा बनवतात आपल्याला, पण तसे नाही आहे. त्यामुळे कोणी ट्रोल नका करू की सूरज चव्हाणच्या गरीबाच्या लग्नाला तू गेला नाही. सूरज चव्हाण एक निरागस व्यक्तिमत्व आहे. त्या भावाच्या मागे आमच्या कायम शुभेच्छा असतील. या निवडणुका झाल्या की मी शंभर टक्के त्याच्या घरी जाऊन त्याची भेट घेईन.